नमस्कार, मी सुशील नघाटे. श्री आनंदराव ढगे हे आमचे जावई आहेत आणि आज त्यांचा 50वा वाढदिवस आहे. सो श्री आनंदराव ढगे भाऊजींना त्यांच्या 50व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की ते स्वस्थ राहोत. श्री आनंदराव ढगे यांच्याबद्दल बोलायचे झाल्यास मी त्यांना हे नोटीस केलं आहे, जेव्हापासून ते आमचे भाऊजी झाले तेव्हापासून नोटीस केलं आहे की ते कुठलीही कार्यशाळा ऑर्गनाईज करतात, कुठलाही इव्हेंट ऑर्गनाईज करतात, तर त्यात पूर्ण 100% एफर्ट घेतात. त्यांचे बरेचसे गोष्टी ते इम्प्लिमेंट जे करतात ते सांगतात, माझ्याशी शेअर करतात आणि त्याचा मला पण फायदा होतो. जसे त्यांनी काही शिक्षकांसाठी कार्यशाळा घेतली तर किती हजार शिक्षकांना त्यांनी इंडिव्हिज्युअली मेल केले किंवा व्हॉट्सअप केले आणि त्यातून मग त्यांचा कन्व्हर्जन रेशो आणि ते इव्हेंट सक्सेसफुल कसा झाला हे ते सांगतात. त्याचबरोबर आत्ता रिसेंटली आम्ही एक इव्हेंट केला होता आईवडिलांच्या 50व्या लग्नाच्या वाढदिवसाचा. त्यातही त्यांनी फार मोलाचे सजेशन दिले आणि त्यामुळे तो कार्यक्रम पण एकदम उत्कृष्ट झाला होता. सर्वांनी त्याची खूप तारीफ केली होती. सो अशा श्री आनंदराव ढगे भाऊजींना त्यांच्या 50व्या वाढदिवसाच्या खूप शुभ शुभेच्छा. धन्यवाद.